नमस्कार मित्रांनो, तुम्ही सर्व कशा आहात? आशा करते तुम्ही सर्व मस्त असता. मी पण मस्त आहे. आता मी दुकानामध्येच गेले होते पण वापस आले, कारण दुकान बंद आहे. चहा करायचा होता. आमच्या घरी ना भरपूर लोक आले, त्यांना चहा बनवायचा होता. आता बघते घरी आहे का नाही ते काय माहिती. दुकान तर बंदच आता आणि पोरी पण नाहीत कोणाला पाठवायला. आहेत का?
गेले ते लोक आता. तू गेली तर आलीच नाही लवकर.
कुठे गेले बाई?
आता गेले त्याला चहा मागायचे.
आणि कधी गेले ते?
गेले गेले गेले.
तिकडे गेलते दुकानात, दुकान बंद आहे.
आता दुकान बंद आहे, त्याला काय तो यायला म्हणले बाई जात होता आम्ही.
मग गेले सगळे.
गेले.
बघा फ्रेंड, सगळे गेले. आमची तर आलेले लोक ते ऐकावं थोडेफार गाणे, ते पण गेले. आणि चहा पण आता दूध दुकान बंद आहे म्हणून चहा पण नाही भेटणार. जाऊ द्या आता. हे बघा, ह्या माझ्या सासूबाई आहेत. आता ह्यांना सांगते गाणं बोलायला मस्त छान देवीचं. तर तुम्ही नक्कीच गाणं ऐका आणि रेग्युलर व्हिडिओ बघा आणि पूर्ण गाणं ऐका आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा व्हिडिओ कसा आहे. तर हे बघा, ह्यांना पण गाणे येतात. तर माझ्या सासूचं गाणं तुम्ही नक्की ऐका. त्यांना पण देवाचे गाणे म्हणायचं खूप छंद आहे, त्यांना आवडते देवाचे गाणे म्हणायला, म्हणून त्या इकडे आल्या होत्या. म्हणलं आता एखादं गाणं बोला. तर तुम्ही त्यांचं हे गाणं नक्की ऐका. आता ते बोलत्या. करा बाई चालू.
बोल. आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे तुळजा माता भवानी की जय. बोला त्या काळेगावच्या काळूबाईचा चांग बोला. आली आली काळू आली, आली आली अंबिका आली, पौर्णिमेचा दिन, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान. सकाळच्या पाऱ्यामंदी झालं विस्ज्ञान, सकाळच्या पाऱ्यामंदी झालं विस्ज्ञान, काळूबाईनं दिलंय ज्ञान, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान. आली आली अंबिका आली, आली आली काळू आली, पौर्णिमेचा दिन, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान. पहाटच्या पाऱ्यामंदी कोंबड्यानी दिलाय बाग, पहाटच्या पाऱ्यामंदी कोंबड्यानी दिलाय बाग, अंबिकानी दिलंय ज्ञान ग, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाहेरांगोळी नागिलीच पान. आली आली अंबिका आली, आली आली काळू आली, पौर्णिमेचा दिन, टाकी ते बाय रांगोळी नागिलेच पान, टाकी ते बाय रांगोळी नागिलेच पान. पहाटच्या पाऱ्यामंदी वाघ गरजला, पहाटच्या पाऱ्यामंदी वाघ गरजला. गुरुन फुकिले कान, टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान. आली आली अंबिका आली, आली आली काळू आली, पौर्णिमेचा दिन. टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान. सुनंदा गोटे गाणे गाई, सुनंदा गोटे गाणे गाई, अंबाबाई काळूबाई संगतीत राई, काळूबाई संगतीत राई. आंबोलीच्या अंजनाची लेक ग, टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान, टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान. आले आले अंबिका आली, आले आले काळू आली, पौर्णिमेचा दिन. टाकी ते बाय रांगोळी नागिलीच पान. आई राधा उदे उदे.
तर गाणं सगळं झालेलं आहे. तुम्हाला नक्कीच तुम्ही ऐका आणि नक्कीच सांगा कमेंटमध्ये गाणं कसं आहे. झालं गाणं? झालं त्यांचं गाणं. आणि त्यांना हे गाणे बोलायचा छंद आहे आणि आपली एक आठवण म्हणून हे गाणं बनवून यूट्यूबला टाकलेलं आहे मी. त्यांचं स्वतःचं गाणं आहे हे. त्यांना गाणे जोडता पण येतात आणि त्यांचे म्हणजे स्वतःच्या आवाजातले गाणे ते. त्यांना गाणं बोलायचं होतं, मग म्हणलं जाऊ द्या, त्यांचं कशाला मन नाराज करायचं, म्हणून मी हे गाणं त्यांचं बनवलंय. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असताना तर सबस्क्राईब करा. बाय.